नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. या ठिकाणी शिक्षक भरती दोन हजार तेवीस, आता तसं तेवीस आपण म्हणू नये तर दोन हजार चोवीस म्हणूया, कारण यांच्या खोटारडेपणामुळे आणि वारंवार खोटं बोलण्यामुळे आता बघ फक्त काही दिवस उरलेले आहे या शिक्षक भरतीला एक वर्ष पूर्ण होण्यासाठी, आणि तरीही यांची कामं सरत नाहीये, सरकारच्या उचापती सरत नाहीये. सरकारला साधं साधं कोणत्या माध्यमाला किती जागा असायला पाहिजे ह्या गोष्टी सुद्धा काय म्हणून सांगा समजत नाहीये. अलीकडे आपण बघत आहोत की मराठी माध्यमावरच हा प्रचंड भयंकर घणाघाती असा अन्याय का? आणि तसं जर बघतो म्हटलं, आपल्या महाराष्ट्राची जी राजभाषा आहे ती मराठी आहे आणि त्या भाषेमध्ये शिक्षक कमी आणि त्यापेक्षा इतर माध्यमांना जागा जास्त, म्हणजे हे काय सूत्र आहे, म्हणजे याच्या मागचं काय षडयंत्र आहे, म्हणजे भविष्यामध्ये तुम्हाला काय मराठी शाळा बंद पाडायच्या आहे का, मराठी माणसं मराठी लेकरं शिकले नाही पाहिजे का, म्हणजे असं जर वाटत असेल तर तो सरकारचा काय म्हणून सांगा दृष्टिकोन वेगळा. मित्रांनो, इथे सुरुवातीलाच मी स्पष्टपणे सांगू इच्छितो की जे इंग्रजी माध्यम आहे त्याला माझा अजिबात विरोध नाही आहे, पण इंग्रजी माध्यमाला मराठी माध्यमापेक्षा ज्या जास्त जागा येत आहे त्या गोष्टीला नक्कीच काय म्हणून सांगा विरोध आहे. आणि फक्त विरोधच नाही तर दाबून विरोध आहे आणि तो विरोध सर्वांचा असणं जरुरी आहे, हे लक्षात घ्या. इक्वॅलिटी असती तर मुद्दा ठीक असता, पण समजा मराठी डावलून इतर कोणत्याही माध्यमाला, इंग्रजीच नाही तर इतर कोणतंही माध्यम असेल तर त्याला जर जागा जास्त येत असेल तर आपल्या प्रत्येक मराठी माणसाने, मराठी व्यक्तीने, मराठी विद्यार्थ्याने जाग होणं जरुरी आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला या ठिकाणी सांगायचा आहे. एक शब्द मी काय म्हणून सांगा परत रिपीट करतो, मराठी माध्यमातून ज्यांनी डी एड बी एड किंवा इतर एज्युकेशन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना अजिबात विरोध नाही, पण त्या माध्यमाला ज्या जागा सर्वाधिक येत आहे, मराठी माध्यमापेक्षा ज्या जागा जास्त येत आहे तर त्याला नक्कीच काय म्हणून सांगा विरोध आहे. मला सांगा, इथे आपण बघत आहोत की सर्वोत्तम शिक्षण आणि सर्वोत्तम काय म्हणून सांगा अध्ययन अध्यापनाची प्रक्रिया जी चालत असते ती मातृभाषेतून चालत असते. मित्रांनो, महाराष्ट्राची जे काही सर्वाधिक महाराष्ट्रात बोलली जाणारी किंवा महाराष्ट्राची राजभाषा ज्या आपल्या राज्य घटनेने बावीस प्रादेशिक भाषांना मान्यता दिलेली आहे, मंजुरी दिलेली आहे, तर त्यातील सगळ्यात काय म्हणून सांगा त्या बावीस भाषापैकी एक आपल्या महाराष्ट्राची मराठी राजभाषा आहे. आणि या भाषेला मला सांगायचं आहे तुम्हाला की या भाषेतून एज्युकेशन होणं जरुरी आहे मुलांना. म्हणजे तुम्ही कितीही शाळेमध्ये वर्गामध्ये आपण इंग्रजी शिकवलं आणि इंग्रजी हे ज्ञान नाही हे पहिल्यांदा डोक्यात असणं जरुरी आहे. ती फक्त काय सांगा जेवढं म्हणजे शेड्यूल ट्राईबमधल्या भाषेला जेवढं महत्त्व आहे किंवा इतर म्हणजे इंग्रजीच्या बरोबरीची किंवा त्यापेक्षा जास्त महत्त्वाची महाराष्ट्रासाठी मराठी आहे, लक्षात घ्या. ती फक्त एक भाषा आहे, ती नॉलेज नाही आहे. जर समजा आपण इतिहास शिकवायला गेलो तर तो इंग्रजीमधून शिकलो म्हणजे काय म्हणून सांगा जास्तीची माहिती अचीव झाली असं अजिबात होत नाही, हे लक्षात ठेवा. आपण जर समजा भूगोल शिकायला बसलो तर म्हणजे इंग्रजी भाषेतून शिकलो तर जास्तीचा भूगोल शिकलो किंवा काहीतरी जास्तीची माहिती अचीव झाली अशातला भाग अजिबात होत नाही. तुम्ही कोणत्याही भाषेतून शिका, इव्हन तुमच्या बोली भाषेतून शिका, तो जो विषय आहे तो तुमच्या बोली भाषेमध्ये, तुमच्या मदर टंगमध्ये सर्वोत्कृष्ट तुम्हाला समजत असतो. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. सरकारने शिक्षणाचा खेळ खंडोबा मांडलेला आहे. विद्यार्थी वर्गामध्ये कितीही विद्यार्थी वर्गामध्ये कितीही इंग्रजीमध्ये शिकत असेल तरी त्याची विचार प्रक्रिया जी असते मित्रांनो ती फक्त त्याच्या मदर टंग मातृभाषेत आणि महाराष्ट्रात पर्यायानं काय सांगा मराठीतच चालत असते. त्याला स्वप्न मराठीमध्ये पडेल, त्याचे विचार मराठीमध्ये चालेल, त्याच्या काय म्हणून सांगा भावना एक त्याला जेव्हा एक्सप्रेस व्हायचं असतं तेव्हा तो त्याच्या काय सांगा बोली भाषेमध्ये मराठीतूनच व्यक्त होईल. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आणि तसंही आपण काय म्हणून सांगा बरेच पहिले आम्ही क्लासेस घेतो, जे डीएड कॉलेजला इंग्रजी डीएड कॉलेजला जे लोक ट्रेनिंग देत आहेत, म्हणजे इंग्रजी माध्यमाच्या डीएड कॉलेजला ट्रेनिंग देत आहे, ते लोक आमच्यासारख्या मराठी माध्यमाकडे येऊन इंग्रजी शिकत आहे. त्यांना ट्रेनिंग देण्यासाठी हे लोक इंग्रजी शिकत आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्ही आपण इंग्रजी माध्यमातून एज्युकेशन घेतलं खूप चांगलं झालं, पण याचा अर्थ तुम्ही काय म्हणून सांगा मूळ माध्यमाला डावलून त्या इंग्रजी माध्यमाला जागा जास्त येणं हा मुद्दा कुठेतरी काय सांगा चुकीचा वाटतो. आणि त्यासाठी सर्व मराठी लोकांनी काय म्हणून सांगा जागा होणं जरुरी आहे. त्याच्यापूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, बघा लक्षात घ्या, जेव्हा तुम्हाला तुमच्या अचानक एक्सप्रेशन बाहेर येतात तर त्या तुमच्या इंग्रजीतून नाही तर त्या मातृभाषेतून बाहेर येतात. त्याचं कारण काय तर तुमच्या मनामध्ये, तुमच्या रक्तामध्ये, मेंदूमध्ये मातृभाषा रुजलेली असते. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, हे लक्षात घ्या. आता तुम्हाला सांगतो इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पुन्हा इथे आपण बघत असताना मराठीतून शिक्षण घेतलं म्हणजे तो विद्यार्थी इंग्रजीमध्ये मागे आहे असं अजिबात होत नाही. मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना सुद्धा इंग्रजीमध्ये उत्कृष्ट चांगल्यात चांगले काय सांगा गुण आहेत, ते टॉपर घडवलेले आहेत, हा एक मुद्दा. आणि तसंही आपण जर समजा कोठारी आयोग जर बघतो म्हटलं दादांनो, बघा लक्षात घ्या, कोठारी आयोग जर आपण बघतो म्हटलं तर याच्या मागचं तुम्ही एक लॉजिक, याच्या मागचं एक काय सांगा सूत्र जाणून घेणं जरुरी आहे कोठारी आयोगाच्या. हा एकोणीसशे सहासष्ट मध्ये आलेला कोठारी आयोग आणि याच्यामध्ये सांगितला गेलेला आहे दादा त्रिभाषा सूत्र, ती भाषा सूत्र, तीन भाषा, माझ्या भारताच्या नागरिकाने कमीत कमी तीन भाषा शिकाव्या. त्याचं कारण काय तुम्हाला सांगतो की एक भाषा जी आहे इंटरनॅशनल लँग्वेज, म्हणजे माझ्या भारत देशाचा नागरिक जर समजा विदेशात गेला, जगाशी त्याचा जर समजा संबंध आला तर जगाची भाषा त्याला कळली पाहिजे. भाषा न समजण्यामुळे त्याची कोणती अडचण होऊ नये यासाठी त्याला इंग्रजी येणं अत्यंत जरुरी आहे. असा उद्देश बघा, म्हणजे तुम्हाला इंग्रजी भाषा शिकवण्यामागचा उद्देश बघा. त्याच्यानंतर समजा माझ्या देशाचा जर समजा नागरिक संपूर्ण भारतामध्ये कुठेही जर फिरला तर त्याला हिंदी येणं जरुरी आहे. म्हणजे भारतामध्ये तो फिरत असताना त्याचं कुठेही नडू नये हा त्याच्या मागचा उद्देश होता. आणि त्याच्यानंतर तुमची काय म्हणून सांगा, तुम्ही महाराष्ट्रात असाल तर मराठी, आणि ही जी भाषा आहे ती प्रत्येक राज्यानुसार काय म्हणून सांगा बदलणारी मराठी भाषा आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी, आपण कर्नाटकात गेलो कानडी, लक्षात घ्या.
आंध्र प्रदेशामध्ये गेलो तेलुगू. तर अशा प्रकारे काय सांगा ही. आणि त्याच्याही नंतर तुम्हाला जर एखादी काय म्हणून सांगा इकडे समजा तुम्हाला गोंडी येत असेल, लक्षात ठेवा इथे तुम्हाला गोंडी येत असेल, कोलामी येत असेल, गोंडी म्हणा, कोलामी म्हणा, बंजारी म्हणा, तर ही इंग्रजीपेक्षाही वरचढ भाषा आहे, कारण याच्यामध्ये तुम्ही इंग्रजीपेक्षाही चांगलं बोलू शकता. ही तुमची मदर टंग आहे, ती बोली भाषा आहे, ती मातृभाषा आहे, ते तुमचं एक काय सांगा प्रॉपर फीचर आहे. आणि सोबतच सरकारनं असं परिपत्रक सुद्धा काढलेलं आहे की विद्यार्थ्याला त्याच्या मातृभाषेतून शिकवा. आणि सरकार एकीकडे काय सांगा परिपत्रक काढते विद्यार्थ्याला मातृभाषेतून शिकवा, आणि सरकारचे सर्व जी आर सर्व काय सांगा कागदोपत्री व्यवहार हे महाराष्ट्रामध्ये असताना मराठीतूनच झाले पाहिजे असं सरकार म्हणत असताना सरकार हा डाव का खेळते? किंवा सरकारची जे प्रशासकीय यंत्रणा आहे ज्यांच्या हातातून हे जागेचं रोस्टर जात असते त्या लोकांना काय म्हणून सांगा काही चार पैसे खाऊ घातले की ते काय म्हणून सांगा विशिष्ट माध्यमाला जास्त जागा, अशी नाटकं आता काय म्हणून सांगा आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. आता आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून सरकारी कार्यालयापर्यंत खिटे घेताना आमच्या हे निदर्शनास येत असते की जे लोक काय सांगा अंडरग्राऊंडमध्ये टोळीनं समूहानं काम करतात, विद्यार्थ्याकडून पैसे गोळा करतात आणि ते पैसे गोळा करून त्या व्यक्तींना, त्या उच्चपदस्थ व्यक्तींना, उच्च पदावरच्या व्यक्तींना ते पैसे खाऊ घालतात आणि त्याच्यानंतर त्या विशिष्ट माध्यमासाठी जास्त जागा येतात. तर हे कितपत बरोबर आहे हे आपला सर्वांना पटणं जरुरी आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा एक महत्त्वाचा मुद्दा काय म्हणून सांगा, इंग्रजी, हिंदी, मराठी, गोंडी, कोलामी ह्या फक्त भाषा आहे दादा, हे नॉलेज नाही आहे, हा मुद्दा असणं जरुरी आहे. म्हणजे जेवढी व्हॅल्यू काय सांगा आपल्या बोली भाषेला आहे तेवढीच फक्त व्हॅल्यू कोणाला आहे सांगा इंग्रजीला आहे, फक्त ते वापरायचा एरिया वेगळा आहे हे लक्षात घ्या. जसं तुम्हाला आता सांगितलं होतं कोठारी आयोगाने या गोष्टी सांगितल्या, तर म्हणून आता तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्या महाराष्ट्रामध्ये असलेल्या पाल्याला, विद्यार्थ्याला जर प्रॉपर एज्युकेशन जर मिळायचं असेल तर मातृभाषेशिवाय पर्याय नाही. म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये जी शिक्षक भरती होईल त्या शिक्षक भरतीमध्ये, आगामी शिक्षक भरतीमध्ये सर्वाधिक जागा जर समजा कोणत्या माध्यमाच्या जर येत असेल तर त्या सर्वाधिक जागा फक्त आणि फक्त काय सांगा मराठी माध्यमाच्याच यायला पाहिजे. मी असं म्हणत नाही की दुसऱ्या माध्यमाला कमी जागा यायला पाहिजे, पण दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या इतर कोणत्याही माध्यमाला मराठी माध्यमापेक्षा जास्त जागा येता कामा नये. ह्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याने काय म्हणून सांगा सरकारच्या सरकारचा विरोध केला पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा, सरकारचा विरोध केला पाहिजे. आणि हे लक्षात घ्या. आणि का बरं मराठी माध्यमावरच अन्याय का, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, मराठी माध्यमावरच अन्याय का म्हणजे काय बिघडवलंय, तर आता सांगतोय तुम्हाला, हा मराठी माध्यमाला जास्त जागा आल्या पाहिजे हा मुद्दा घेऊन जो कोणी लढत असेल त्याचा सद्यस्थितीमध्ये विचार करायचा नाही की ह्या पूर्वीपासून याच्यासोबत, ह्या व्यक्तीसोबत, या नेत्यासोबत माझे संबंध कसे आहे, काय होते, कसे होते, ह्या गोष्टींचा अजिबात विचार न करता त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहणं जरुरी आहे. सद्यस्थितीमध्ये आपण बघतोय की पुण्याला काय म्हणून सांगा आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनामध्ये सर्व विद्यार्थ्यांना मी एक विनंती करतो की प्रत्येकाने मराठी माध्यमाला जास्त जागा याव्या. आणि पुन्हा एकदा परत सांगतो, की इंग्रजी माध्यमाला विरोध नाही, पण इंग्रजी माध्यमामध्ये ज्या काही जागा आणल्या गेलेल्या आहेत, आता आल्या की आणल्या गेल्या हा एक मुद्दा काय सांगा अनुत्तरित आहे. पण महत्त्वाचा पॉईंट जो आहे, सगळ्यात जास्त जी काही आता तुम्ही शंभर लोक जर उभे केले, तुम्ही एखाद्या ठिकाणी समजा भाषणाचा प्रोग्राम केला आणि त्या भाषणाच्या प्रोग्राममध्ये दोन हजार लोक जर असेल तर त्याच्यामध्ये काय म्हणून सांगा वीस लोक सुद्धा इंग्रजी समजणारे, पूर्णपणे इंग्रजी समजणारे वीस लोक सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला मिळणार नाही. किंवा तुमच्या घरी तुम्ही टीव्हीचे चॅनल असतात, हे इंग्रजी माध्यमांचे एज्युकेशन आहे, त्याच्यापैकी त्यांना एक प्रश्न आहे, किती लोक सरसकट इंग्रजी चॅनल बघतात ते सांगा. आणि तुम्ही जर एक पेज इंग्रजीचं वाचलं तर प्रत्येक शब्दाचा अर्थ तुम्हाला माहीत आहे, असे सुद्धा किती लोक आहेत तेही सांगा. आणि तुम्हाला सांगतो सत्तावन्न आम्ही बघत असतो सेमी इंग्रजीचे पोरं, इंग्रजीचे पोरं, त्यांना मराठी माध्यमामध्ये शिकत असताना काही काही शब्दांची काय म्हणून सांगा अर्थ समजत नाही. मला विचारला गेला प्रश्न होय सर, अंमलबजावणी या शब्दाचा अर्थ काय होते म्हणे, निर्भर्त्सना या शब्दाचा अर्थ काय होते, जुगुप्सू या शब्दाचा अर्थ काय होते. मग मला सांगा, महाराष्ट्रामध्ये असताना जर समजा मराठीतले शब्द यांना जर समजत नसेल आणि इंग्रजीचे शब्द यांच्या जर डोक्यात जर जाऊन येत असेल तर मराठी भाषेत सुद्धा सरमिसळ झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जगामधली प्रत्येक भाषा शिका, परंतु प्रथम मराठी भाषेमध्ये, मदर टंगमध्ये, मातृभाषेमध्ये आपण परिपूर्ण होणं हा मुद्दा काय म्हणून सांगा जरुरी आहे. आम्हाला पूर्ण मराठी माध्यमच हवे आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. तुमच्या मुलांना जागतिक दर्जाचे शुद्ध शिक्षण मिळण्यासाठी मराठी शालेय मराठी शाळेत जाऊन एक मुखाने मागणी करणं जरुरी आहे की मराठी माध्यमाच्या जागा सर्वाधिक आल्या पाहिजे. आजच्या परिस्थितीमध्ये शाळेमध्ये मग आणि मराठीचा मराठीतून एज्युकेशन झालेला शिक्षक सुद्धा म्हणजे उत्तमरित्या इंग्रजी शिकवू शकतो, हे माझं म्हणणं आहे. उत्तमरित्या इंग्रजी शिकवू शकतो. माझं स्वतःचं मराठीतून एज्युकेशन झालेलं आहे, माझे सहकारी आहे आमच्या क्लासेसमधले काजळे सर, हे सगळे लोकांचं मराठी माध्यम आहे. उत्तमरित्या एम पी एस सीला काय म्हणून सांगा इंग्रजी आम्ही शिकवू शकतो. म्हणून याचा अर्थ असा होत नाही की एखाद्या म्हणजे शाळेमध्ये इंग्रजी शिकवण्यासाठी त्या शिक्षकाचं एज्युकेशन हे इंग्रजी माध्यमातूनच झालेलं असणं जरुरी आहे, अशातला भाग नाही आहे. हा मुद्दा इथे लक्षात घ्या. तर आता बघा एवढाच नाही तर असे काही उपक्रम होणं जरुरी आहे. तर इथे मी एक तुम्हाला मुद्दा दाखवतो आहे, ग्रामपंचायत मांगेवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी यांनी दाखवलेला आहे. मित्रांनो काय म्हणत आहे की यांनी ह्या ग्रामपंचायतने लिहिलेला आहे आपल्या केसरकर साहेबांना, मान प्रति दीपकजी केसरकर साहेब, मंत्री शालेय शिक्षण विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई मंत्रालय, ह्याच्यात त्यांनी टाकलेला आहे. दहा जुलै दोन हजार तेवीसच्या pavitra portal द्वारे शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांसह इंग्रजी माध्यमांच्या शाळेवर इंग्रजी माध्यमातून शिक्षणशास्त्र पदविका डीएड डीटीएड प्राप्त शिक्षकांची प्राधान्याने उपलब्ध करून घेणे याबाबतचे पत्रक रद्द करण्याबाबत हे आहे जाग-, जागरूक पालकांचं रक्षण आहे मित्रांनो. परिपत्रक रद्द करण्याबाबत कारण काय तर माहिती आहे, जसं रडणे आपल्या रडल्यानंतर आपल्या मुलाला काय पाहिजे हे फक्त त्या आईलाच समजते, तर त्याच पद्धतीनं काय म्हणून सांगा मदर टंगमध्ये तुम्ही तुमचा मुद्दा व्यक्त केल्याशिवाय तो विद्यार्थ्यापर्यंत थेट पोहोचेल याची काही शाश्वती नाही. आणि आमचा मराठी माध्यमाचा जो शिक्षक आहे तो अजिबातच इंग्रजी शिकवण्यामध्ये कमी नाही, हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि त्याचसाठी शिक्षक भरतीच्या निर्णयाविरोधामध्ये आपल्या पुणे येथे काय सांगा आंदोलन सुरू झालेलं आहे. बघा म्हणजे ज्या ठिकाणी काय म्हणून सांगा आंदोलन सुरू झालेलं आहे. म्हणून मित्रांनो ह्या ठिकाणी आपण जर समजा बघतो म्हटलं तर लक्षात घ्या, तर इथे काय म्हणून सांगा रीतसर परमिशन घेऊन त्या ठिकाणी आंदोलन सुरू झालं आहे पुण्याला. तर जे काही आपण म्हणून सांगा शिक्षण आयुक्तालय त्या ठिकाणी आंदोलन सुरू झालेलं आहे. तुम्हाला सर्वांना त्या आंदोलनामध्ये काय सांगा बेमुदत उपोषण यासाठी काय म्हणून सांगा त्या ठिकाणी परवानगी घेण्यात आलेली आहे. तुम्हाला सर्वांना परत एकदा नम्र विनंती करतो की आपापल्या पातळीवरून प्रत्येक ठिकाणी तर हे काय म्हणून सांगा मराठी माध्यमाला जागा आल्याच पाहिजे, ह्यासाठी सर्वांनी काय सांगा प्रयत्न करावे. आणि तसंच इंग्रजी माध्यमांना जागा येत आहे याच्याबद्दल अजिबात नाराजी नाही, पण काय म्हणून सांगा सोबतच मराठी माध्यमापेक्षा इंग्रजीला महत्त्व किंवा इंग्रजीला जास्त जागा यावं, इंग्रजीची एकही जागा कमी व्हावं असं मला मुळातून अजिबात वाटत नाही. पण महत्त्वाचा मुद्दा मराठीलाही त्याच प्रमाणामध्ये काय सांगा जागा असणं जरुरी आहे, हे मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर क्लिक करा आणि सर्व सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुम्ही शेअर नक्की करा, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आंदोलनाची जे काही अपडेट असेल शिक्षक भरतीच्या बाबी आपल्या चॅनलवर नेहमी येत राहतात, एज्युकेशनल व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर रेग्युलर येत राहतात, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. धन्यवाद.